Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. नगर शहरातील बंगाल चौकी येथील जय जलाराम फूड प्रोडक्ट्स बेकरीमध्ये व्हॅनिला मावा कप खाल्ल्यामुळं मुलगी आजारी पडल्याची तक्रार एका ग्राहकानं अन्न औषध प्रशासनाकडे केली होती. तर प्रशासनानं या तक्रारीची चौकशी करून अहवाल सादर केलाय. त्यात तक्रारीत तथ्य नसल्याचं स्पष्ट झालंय. अहवालामध्ये नमूद केल्यानुसार प्रशासनानं बेकरीची तपासणी केली असता तिथं कोणताही मुदतबाह्य अन्नपदार्थ किंवा बुरशी लागलेला खाद्यपदार्थ मिळून आला नाही. तपासणीमध्ये सर्व काही योग्य असल्याचं दिसून आलंय. अन्न व्यावसायिकानं आणि तक्रारदारानं ग्राहकानं सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी केल्यावर ही बाब समोर आली आहे. तक्रारदार यांनी दावा केला होता की त्यांच्या मुलीनं केक खाल्ल्यानंतर तिची तब्येत बिघडली. तक्रारदारानं 8 सप्टेंबरला केक खरेदी केला होता असं तक्रारीमध्ये नमूद केलं गेलं. मात्र त्यांनी तक्रारीसोबत जोडलेल्या डॉक्टरांच्या प्रमाणपत्रानुसार त्यांची मुलगी 6 सप्टेंबरला म्हणजेच केक खरेदी केल्याच्या 2 दिवस आधीच उपचारासाठी गेली होती. यावरून तक्रारीमध्ये कोणतंही तथ्य आढळलं नाही असं अहवालात स्पष्ट केलं गेलंय. या अहवालानंतर जय जलाराम फूड प्रोडक्टचे नकुल चंदे यांनी या घटनेच्या व्हिडिओमुळे झालेल्या बदनामीबद्दल स्पष्टीकरण दिलंय.
नमस्कार, मी नकुल दिलीप चंदे आणि माझ्यासोबत आहेत माझी आई दीपा दिलीप चंदे. आमचा व्यवसाय आहे जय जलाराम फूड प्रोडक्ट्सचा, ज्याच्यामध्ये आम्ही बेकरी प्रोडक्ट्स बनवतो आणि कंपनी आमची आहे 1997 पासून, आता 28व्या वर्षामध्ये आम्ही आहोत. या व्हिडिओचं कारण असं की मागच्या 4-5 दिवसापासून आपल्यापर्यंत एक व्हिडिओ पोचला असेल, ज्याच्यामध्ये बरंचसं जे सांगितलं गेलं ते खोटं होतं. तर तुमच्या मनात संभ्रमण होणं हे खूपच नॅचरल आहे, एक डाऊट येणं खूपच नॅचरल आहे. सो एक रिस्पॉन्सिबल मॅन्युफॅक्चरर म्हणून मला असं वाटतं की त्या गोष्टी सगळ्या क्लिअर करणं आणि त्याबद्दल आमची बाजू स्पष्टीकरणाशी मांडणं खूप गरजेचं वाटलं आम्हाला. त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ आज करत आहोत. 12 तारखेला एक कस्टमर आमच्याकडे आले, त्यांची तक्रार होती, त्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं म्हणणं होतं की अशा प्रकारे जो केक आम्ही नेला होता ते खाऊन माझ्या मुलीला फूड पॉयझनिंग झालं असं त्यांनी त्यामध्ये क्लेम केलं होतं. त्यावरून ती जी तक्रार त्यांनी फूड डिपार्टमेंटला जाऊन केली आणि त्याबद्दलचा तो व्हिडिओ पाठवला गेला. फूड डिपार्टमेंटने आमच्याकडे येऊन आम्हाला इन्स्पेक्शनसाठी सांगितलं की आम्ही तुमच्याकडे इन्स्पेक्शनसाठी आलेलो आहोत, तर तुम्ही तुमची बाजू आम्हाला सांगा. आम्ही त्यांना जे काही कागदपत्र लागत होते ते सगळे कागदपत्र त्यांना आम्ही पुरवले. ते मग काही बिलं असतील, त्याचे ट्रान्झॅक्शन डिटेल्स असतील, प्रोडक्टबद्दलची माहिती असेल, हे सगळं आम्ही त्यांना पुरवलं. ते पुरवल्यानंतर आमची बाजू आम्ही मांडली आणि काही कागदपत्र जे त्यांनी तिथे जमा केले होते तक्रारदारांनी, ते कागदपत्र, आमच्याकडचे कागदपत्र, आमच्याकडचं स्पष्टीकरण पूर्ण ऐकल्यानंतर त्यांनी हा जो अहवाल आहे तो त्यांनी आमच्याकडे आज दिलेला आहे, आज दिलेला आहे. काही कस्टमरला वाटलं असेल की असं जे 4 दिवसापासून घडतंय त्यावर अजून जलाराम कंपनीने काही स्पष्टीकरण कसं काय दिलेलं नाही. तर आम्ही वाट पाहत होतो की एकदाच फूड कंपनी असल्यामुळे फूड डिपार्टमेंट जो आहे तो सगळ्यात प्राईम जागेवर असतो, त्यांचा अहवाल सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर या अहवालामध्ये क्लिअरपणे जे फूड इन्स्पेक्टरने जे मेन्शन केलेलं आहे ते असं आहे की त्यांनी त्याच्यामध्ये तक्रारीसोबत, तक्रारदाराने तक्रारीसोबत त्यामध्ये मेडिकल सर्टिफिकेट जोडलेलं होतं. मेडिकल सर्टिफिकेटमध्ये त्यांची जी मुलगी आहे ती ॲडमिट आहे असं नोंदवलेलं होतं. सॉरी, त्यांची मुलगी जी आहे ती OPD ट्रीटमेंटसाठी गेलेली आहे असं नोंदवलेलं होतं आणि ती OPD treatment जी आहे ती 6 तारखेला गेलेली होती. आणि फूड ऑफिसरनी आमच्याकडचं बिल आणि त्यांनी दिलेली तक्रार हे सगळं मॅच करून 8 तारखेला त्यांनी प्रोडक्ट आमच्याकडनं घेऊन गेलेले आहेत असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. सो OPD मध्ये 6 तारखेला ट्रीटमेंट झाली, प्रोडक्ट नेलेले 8 तारखेला आणि त्यांनी असं मेन्शन केलं की आमचं प्रोडक्ट खाल्ल्यामुळे हे घडलेलं आहे. तर फूड इन्स्पेक्टरनी हे सगळी शहानिशा करून तुमची याच्यामध्ये काही चूक नाहीये आणि या तक्रारीमध्ये आम्हाला काही तथ्य वाटत नाही असं हे याच्यामध्ये दिलेलं आहे. सो याचं सुद्धा एक डिटेल याचं सगळ्यापर्यंत पोहोचावं त्यासाठी आम्ही हा व्हिडिओ करत आहोत. सो त्यामुळे जे काही आमच्या विरुद्ध जे काही हे झाली आहे, एक व्हिडिओ टाकल्यामुळे जे बदनामी झालेली आहे तर त्याबद्दल क्लॅरिफिकेशन देणं आम्हाला गरजेचं वाटलं. सो अशाच प्रकारे ज्या लोकांनी एवढ्या वर्षांपासून आमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे तर त्याला कुठंही तडा जाऊ देणार नाही ही आमची भूमिका असेल. आधी कधी असं घडलेलं नाही, आत्ताच्या घटनेत सुद्धा घडलेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा असं काही घडणार नाही. तुम्ही तुमच्या ब्रँडवरती ज्या प्रकारचा प्रेम करत आहात त्याच प्रकारे करत राहा, एवढंच मी सगळ्यांना सांगेल. आमच्याकडचं स्पष्टीकरण जे आहे ते पूर्ण लिगली क्लिअर आहे. तसेच तक्रारदाराने जी तक्रार नोंदवली त्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे की त्यांनी जो केक नेला तो 8 तारखेला नेलेला आहे आणि त्यांच्या मुलीला फूड पॉयझनिंग झालं. मात्र त्यांनी जे डॉक्युमेंट सबमिट केले फूड डिपार्टमेंटला त्यामध्ये असं दिसून येत आहे की त्यांच्या मुलीला व्हायरल फीवरसाठी 6 तारखेला त्यांनी OPD treatment घेतलेली होती.
गेली 28 वर्षांपासून ग्राहकांनी आमच्यावर भरभरून प्रेम केलंय. आम्ही गुणवत्ता जपण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतो. यापुढेही ग्राहकांचं असंच प्रेम मिळत राहील अशी अपेक्षा नकुल चंदे यांनी व्यक्त केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.